shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा बावीस सप्टेंबरपासून नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी घटस्थापना केली जाते आणि नऊ दिवसात देवीच्या नऊ विविध रूपांची पूजा, आराधना आणि सेवा केली जाते. नऊ दिवस उपवासही केला जातो. बावीस सप्टेंबर रोजी प्रतिपदेपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि एक ऑक्टोबर रोजी महानवमी म्हणजेच नवरात्रीचा शेवटचा दिवस असेल. तसेच दोन ऑक्टोबर रोजी विजयादशमी म्हणजेच दसरा साजरा केला जाईल. त्यामुळे नवरात्री यंदा नऊ ऐवजी दहा दिवसांची असेल. तसेच देवीच्या मूर्तीचे विसर्जन नेहमीप्रमाणे दशमी तिथी सुरू झाल्यावर म्हणजेच दोन ऑक्टोबर रोजी असणार आहे. तर नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवीच्या सेवे उपासनेसोबत घरामध्ये काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये असाच एक अत्यंत प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. हा उपाय तुम्ही नवरात्री संपण्याआधी म्हणजेच आजपासून ते नवमीपर्यंत किंवा अगदी दसऱ्यापर्यंत हा उपाय जो आहे तो तुम्ही करू शकता. या उपायामध्ये तुम्हाला नवरात्री संपण्यापूर्वी गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. गाईला ही वस्तू खाऊ घातल्याने तुमच्या असलेल्या अडचणी दूर होतील, घरामध्ये सुखसमृद्धी येईल आणि कितीही कठीणातील कठीण इच्छा जी आहे ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, गाईला जी वस्तू खाऊ घालायची आहे ती कोणत्या वेळेत खाऊ घालायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू धर्मानुसार गायीमध्ये तेहतीस कोटी देवता वास करतात. कोटी म्हणजे कोटी नव्हे तर प्रकार, म्हणजेच गायीमध्ये तेहतीस प्रकारच्या देवता वास करतात. या देवता आहेत बारा आदित्य, आठ वसू, अकरा रुद्र आणि दोन अश्विन कुमार असे मिळून तेहतीस होतात. हिंदू धर्मात गायीचं महत्त्व मोठ्या प्रमाणात राहिलं आहे, कारण प्राचीन काळापासून भारत हा एक कृषीप्रधान देश आहे आणि गाय ही अर्थव्यवस्थेचा कणा मानली जायची. आणि हिंदू धर्मात गायीला खूप विशेष स्थान आहे आणि वेद पुराणामध्ये त्यांचा खूप आदर केला जातो. त्यांचे महत्त्व केवळ धार्मिकच नाही तर सांस्कृतिक आणि आध्यात्मिक देखील आहे. प्राचीन काळापासून गायींना अहिंसा, समृद्धी आणि मातृत्वाचे प्रतीक मानले गेले आहे. गाय ही एक आईप्रमाणे पालनपोषण करणारी मानली जाते. गाय दूध देते, जे पोषणाचा एक महत्त्वाचा स्रोत मानले जाते. वैदिक संस्कृतीमध्ये दुधाला संपूर्ण अन्न मानले जाते, जे चांगल्या आरोग्यास प्रोत्साहन देणारे पोषक तत्वांनी समृद्ध असते. हिंदू धर्मातील सर्वात जुने आणि पवित्र धर्मग्रंथ असलेल्या वेदांमध्ये गायीचा अनेक वेळा उल्लेख आहे. चार वेदांपैकी एक असलेल्या ऋग्वेदामध्ये गायीला अघन्य असे म्हटले आहे, ज्याचा अर्थ मारू नये.
हे गायीचे पावित्र्य आणि प्राचीन हिंदूंना प्राण्याबद्दल असलेला आदर अधोरेखित करते. ऋग्वेद गायीच्या दुधाची प्रशंसा करतो, जे पवित्र विधींमध्ये वापरले जाते आणि देवांना तूप किंवा स्पष्ट लोणी स्वरूपात अर्पण केले जाते. गायीच्या दुधापासून बनवलेले तूप यज्ञसारख्या समारंभांमध्ये वापरले जाते, जे समाजाचे कल्याण सुनिश्चित करतात. अथर्ववेदातही गायीला समृद्धीचे प्रतीक संबोधले आहे. या वेदानुसार गायीचे आरोग्य आणि विपुलता थेट घराच्या आणि समुदायाच्या समृद्धीशी जोडले आहे. हिंदू पौराणिक कथांमध्ये कामधेनूला इच्छा पूर्ण करणारी गाय मानले जाते. पुराणानुसार कामधेनूची निर्मिती समुद्र मंथनाच्या वेळी झाली होती, ज्याला समुद्र मंथन म्हणतात. ती ऋषी आणि देवांना भेट म्हणून देण्यात आली होती आणि ती कोणतीही इच्छा पूर्ण करू शकत होती, ज्यामुळे ती विपुलता आणि पूर्तीचे प्रतीक बनते. आणि अनेक हिंदू सणांमध्ये गायीला केंद्रस्थानी ठेवले जाते. गोपाष्टमीच्या सणादरम्यान गायीची पूजा केली जाते आणि जीवन टिकवण्यामध्ये त्यांची भूमिका साजरी केली जाते. या काळात गायीला चारा घालणे आणि त्यांची काळजी घेणे हे कुटुंबामध्ये समृद्धी आणि शुभेच्छा आणते असे मानले जाते. आणि म्हणूनच नवरात्री संपण्या अगोदरच गायीची ही विशेष सेवा आपल्याला करायची आहे, कारण नवरात्रीमध्ये देवीच्या नऊ विविध रूपांचं आपण पूजन करतो आणि गाय देखील ही देवी स्वरूपच आहे. म्हणूनच ही वस्तू जी आहे ती नवरात्री संपण्याआधी आपल्याला खाऊ घालायची आहे. असं केल्याने सर्व देवी देवतांचे आशीर्वाद आपल्याला लाभतील आणि आपल्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता ही झाल्याशिवाय राहणार नाही. काही विशिष्ट तिथींना हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण असं म्हणतात की त्या तिथींना ते ते दैवी तत्व हे सक्रिय झालेलं असतं आणि नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवी ही जागृत असते. त्यामुळे आपण या नऊ दिवसांमध्ये जमेल तितक्या सेवा करण्याचा प्रयत्न करतो. जसं की आपण पंचमीला म्हणजेच पाचव्या माळीला आपण अन्नदान करतो, परडी भरतो. त्याचबरोबर नवरात्रीच्या अष्टमी तिथीला आपण कन्याभोजन देतो, देवीची आपण एखाद्या मंदिरामध्ये जाऊन किंवा घरच्या घरी ओटी भरतो. हे सगळे विधी जे आहेत ते देवीच्या सेवेचाच एक भाग आहेत आणि गोसेवा देखील देवीला अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे नवरात्री संपण्या अगोदर ही सेवा आपल्याला आवर्जून करायची आहे, कारण आयुष्यात असलेल्या अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग सापडत नसेल, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये भरपूर नकारात्मकता आहे, सतत वादविवाद, भांडण, कलह होत राहतात, कोणाशीही कोणाचं पटत नाही, पैसा संपत्ती विपुल असूनही तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत नाहीत, तुमचं मनासारखे काम होत नाही किंवा कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात तुम्ही केली तर सतत तुम्हाला त्यामध्ये अपयशाचा सामना करावा लागत असेल, तुमच्या मुलाबाळांचे विवाहाचे योग जुळून येत नसतील, ज्या तुमच्या अडचणी आहेत त्या अडचणी दूर होण्यासाठी आणि तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी नवरात्री संपण्याआधी तुम्हाला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. आता ही वस्तू तुम्ही नवरात्रीमध्ये कधीही खाऊ घालू शकता, सकाळी, संध्याकाळी किंवा अगदी दुपारी देखील तुम्ही जमेल तेव्हा. आणि असं नाही की गाय ही तुमची स्वतःचीच असावी, शेजाऱ्यांकडे गाय असेल तर शेजाऱ्यांकडे जाऊन तुम्ही गाईला ही वस्तू खाऊ घालू शकता.
किंवा बघा, आपल्या परिसरामध्ये एकतरी गोशाळा असते, गोशाळेमध्ये जाऊन नवरात्रीमध्ये एक दिवस तरी आपण ही सेवा नक्कीच करू शकतो. यामुळे तुम्हाला शाश्वत पुण्य लाभते, कितीतरी पापांपासून मुक्तता मिळते, देवीचे आशीर्वाद देखील लाभतात. त्यामुळे तुम्ही नक्की ही सेवा करायला विसरू नका. आणि कोणताही एक दिवस तुम्ही निवडू शकता की असं नाही की याच दिवशी तुम्हाला खाऊ घालायचं आहे. तुम्हाला असं वाटलं सुट्टीचा हा दिवस आहे, तुम्हाला तेव्हा वेळ आहे, तुम्ही तेव्हा जवळच असलेल्या गोशाळेमध्ये जायचं आहे आणि ही वस्तू जी आहे ती गाईला खाऊ घालायची आहे. तर पहा, ज्या दिवशी तुम्ही गाईला ही वस्तू खाऊ घालणार आहात त्या दिवशी पहाटे लवकर उठायचं. उठल्यानंतर आपली नित्यकर्म वगैरे आटपून घ्यायची. तुमच्या घरामध्ये घट बसलेले असतील किंवा नसतील तरी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. घट बसलेले असतील तर सकाळीच तुम्हाला घटाची पूजा वगैरे करून घ्यायची. घटस्थापनेवरती जी माळ आहे ती अर्पण करायची आणि देवीची नैवेद्य आरती वगैरे करून झाल्यानंतर मग तुम्ही जो काही घरामध्ये स्वयंपाक करणार आहात. बघा, आता नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये बऱ्याच जणांकडे उपवास सुरू असतील, पण आता घरातील मुलं जे असतात ते उपवास करत नाहीत, मग आपण अशा वेळेस स्वयंपाक हा करतोच. किंवा घरातील सगळेच व्यक्ती जर नऊ दिवसांचा उपवास करत असतील तरी देखील तुम्हाला काय करायचं आहे, थोडीशी कणिक घ्यायची आहे आणि ह्या कणकेमध्ये तुम्हाला थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आणि त्याचा एक गोळा तयार करायचा आहे. शिवाय तुम्हाला थोडीशी मूठभर चणा डाळ जी आहे ती भिजवत ठेवायची, जेणेकरून ती नरम पडेल आणि तुम्हाला थोडासा गूळ घ्यायचा आहे. चणा डाळ चांगली भिजल्यानंतर काय करायचं, त्या आपण जो कणकेचा गोळा तयार केलेला आहे त्या गोळ्यामध्ये ज्याप्रमाणे आपण पुरण भरतो तशीच आपल्याला चणा डाळ भरायची आहे आणि थोडासा गूळ देखील भरायचा आहे आणि त्याचा गोळा तयार करायचा. त्याची पोळी वगैरे किंवा लाटून वगैरे भाजण्याची गरज नाही, तसाच कणकेचा गोळा आपल्याला घ्यायचा आहे. एक ताट आपल्याला तयार करायचं आहे. या ताटामध्ये कलश भरून पाणी घ्यायचं आहे, शिवाय हळदी कुंकू अक्षदा घ्यायच्या आहेत, फूल घ्यायचं आहे आणि अगरबत्ती आणि एक दिवा घ्यायचा शुद्ध गाईच्या तुपाचा आणि हा कणकेचा गोळा घ्यायचा आहे. आणि जवळच असलेल्या गोशाळेमध्ये किंवा जिथे कुठे गाय असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. गेल्यानंतर गाय जर बसलेली असेल तर तिला तुम्हाला उठवायचं नाही, तसंच तिचं पूजन करायचं. पण गाय जर उभी असेल तर गाईच्या चारही पायावरती सर्वप्रथम कलशामध्ये असलेलं पाणी जे आहे ते थोडं थोडं आपल्याला टाकायचं आहे. टाकत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा तुम्ही नवार्ण मंत्राचा जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. पाणी टाकून झाल्यानंतर गाईच्या कपाळी तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. जो दिवा आपण सोबत नेलेला होता तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि मनोभावे तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करत गाईला ती वस्तू म्हणजेच कणकेचा गोळा जो आहे तो मनोभावे पूर्ण श्रद्धेने खाऊ घालायचा आहे. आणि गाईच्या तुम्हाला गाईच्या पोटाला स्पर्श करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस गाय ती वस्तू खात असताना तुमच्या हाताला स्पर्श करते, असं म्हणतात की तळ हाताला गाईच्या जिभेचा स्पर्श झाल्याने तुमची कितीतरी पापांपासून मुक्तता होते, तुम्हाला मोक्ष प्राप्त होतो अशी मान्यता आहे.
आता एवढी सेवा करून झाल्यानंतर ना तुम्हाला जर शक्य झालं तर गाईला प्रदक्षिणा मारायच्या आहे, शक्य नसेल तर स्वतःभोवती तुम्ही प्रदक्षिणा मारू शकता. आणि थोडीशी गाईच्या पायाखालची जी माती असते ती तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. घरी आणल्यानंतर ना ती एखाद्या वाटीमध्ये तुम्हाला देवघरामध्ये ठेवायची आहे आणि आपल्या घरातील प्रत्येक सदस्याच्या कपाळी ती थोडी थोडी माती जी आहे ती लावायची आहे. आधी सांगितल्याप्रमाणे गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो आणि गाय ही देवीचंच एक स्वरूप आहे. ही सेवा केल्याने तुमच्या कठीणातील कठीण इच्छेची पूर्तता होईल, सर्व देवी देवतांचे आशीर्वाद तुम्हाला लाभतील आणि तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतील. दुसऱ्या दिवशी काय करायचं, गाईची माती तुम्हाला दिवसभर तिथेच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी ती माती तिथून उचलायची तुमची नित्यकर्म आंघोळ वगैरे झाल्यानंतर, आणि ती तुमच्या घरामध्ये एखादी कुंडी असेल तुळस सोडून त्या कुंडीमध्ये तुम्हाला ही माती जी आहे ती टाकून द्यायची आहे. आणि अशी ही सेवा जी आहे ती नवरात्री संपण्या अगोदर तुम्हाला फक्त एकदाच करायची आहे आणि गाईला ही वस्तू खाऊ घालायची आहे. सर्व अडचणीतून यामुळे मार्ग मिळेल, अडचणी दूर होतील, कितीही कठीण इच्छा जी आहे ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तर असा हा उपाय तुम्ही नक्की करा. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.